आज अठरा डिसेंबर आहे, बुधवार आहे आणि या वर्षाची सगळ्यात शेवटची संकष्टी चतुर्थी आहे. गणपती बाप्पा हे सुख करता आहे, दुःख हरता आहे. तर त्यामुळे जे लोक चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची मनापासून सेवा करतात, काही सोपे सोपे उपाय करतात, त्यांच्या आयुष्यामध्ये भरभरून सुख समृद्धी बाप्पा आणत असतात. तर त्यामुळे आज संकष्टी चतुर्थीला अगदी सोपे पण खूप प्रभावी असे मी तुम्हाला उपाय सांगते आहे. तुम्ही हे उपाय करायचे आहे. तुमच्या मनातल्या सगळ्या मनोकामना पूर्तीसाठी, तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा, सर्व मनोकामना पूर्ण होण्यासाठी हे उपाय अतिशय प्रभावशाली आहेत. असं म्हटलं जातं की संकष्टी चतुर्थीच्या दिवशी बाप्पांची पूजा केल्यामुळे गणपती बाप्पा प्रसन्न होतात आणि मनोभावे जे भक्त पूजा करतात त्या भक्तांच्या जीवनातले अडथळे, संकट दूर होण्यासाठी बाप्पांची आपण संकष्टी चतुर्थीचं जे व्रत आहे तर ते करत असतो, उपवास करत असतो. तर त्यामुळे आज संकष्टी चतुर्थीला तुम्हाला अगदी काही सोपे उपाय करायचे आहे. आज अठरा डिसेंबर आहे, बुधवार आहे आणि बुधवार हा दिवस सुद्धा बाप्पांचा मानला जातो. चतुर्थीच्या दिवशी आपण गणपती बाप्पांची विधिपूर्वक पूजा करत असतो आणि असं म्हणतात की गणपती बाप्पांची या दिवशी पूजा केल्यामुळे बाप्पा प्रसन्न होतातच, आपल्यावरचे संकट अडथळे जे आहेत ते दूर करतात. तर त्यामुळे आपल्याला अगदी सोप्या पद्धतीने बाप्पांची सेवा करायची आहे. गणपती बाप्पांचा सकाळी तुम्हाला अभिषेक करायचा आहे. याबद्दलची माहिती मी तुम्हाला कालच्याच व्हिडिओमध्ये दिलेली आहे की बाप्पांची चतुर्थी आपण चतुर्थीच्या दिवशी आपण बाप्पांची पूजा कशी करायची आहे. ठीक आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे चतुर्थीला आपल्याला कुठले सोपे सोपे उपाय करायचे आहे. जर बघा तुमचा जोडीदार म्हणजे आपला नवरा किंवा नवऱ्याची बायको, तुमचा साथीदार कोणत्याही कारणामुळे नेहमी काळजीमध्ये असत असेल, नेहमी टेन्शनमध्ये असत असेल, तर त्याचा कुठे ना कुठे परिणाम बघा आपल्या नात्यावर पण होत असतो. भले तुमच्या दोघांमध्ये भांडणं नाही आहे, पण काहीतरी तुमच्या बायकोला टेन्शन आहे किंवा तुमच्या नवऱ्याला काही टेन्शन आहे, तर त्यामुळे तो नेहमी चिंताग्रस्त असेल तर तुम्ही असलेले जे क्षण आहे ते तुम्ही आनंदाने जगू शकत नाही. काहीतरी तो व्यक्ती एक टेन्शनमध्ये असल्यामुळे आपण आपण पण दुःखामध्ये जातो. तर त्यामुळे असं जर असेल, तुमचा त्याच्या नात्यावर परिणाम होत असेल या गोष्टीमुळे, तर आज संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी एक कच्चा तुम्हाला सुती धागा घ्यायचा आहे, लांब दोरा जो आपण हातामध्ये वगैरे बांधतो तो तुम्ही घेतला तरी पण चालेल. आणि हे उपाय तुम्ही गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये करा किंवा घरच्या बाप्पांसमोर केले तरी चालेल. तो दोरा तुम्हाला गणपती बाप्पांसमोर ठेवायचा आहे. ओम विघ्नहर्ताय नमः, ओम विघ्नहर्ताय नमः, ओम विघ्नहर्ताय नमः, ओम विघ्नहर्ताय नमः अकरा वेळेस किंवा जमला वे जमल्यास एकशे आठ वेळेस तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. आणि नंतर तो दोरा जो आहे तो तुम्हाला उजव्या हातामध्ये घेऊन बाप्पांना प्रार्थना करायची आहे की हे गणपती बाप्पा, मा माझा नवरा किंवा माझी बायको काही त्यांच्या मनामध्ये टेन्शन असेल, काही अडचणी असतील तर ते दूर होऊ द्या. आणि त्याच्यानंतर त्या धाग्याला तुम्हाला सात गाठी बांधायच्या आहे. एकानंतर एक अशा सात तुम्ही गाठी बांधा आणि तो धागा जो आहे तो तुम्हाला स्वतःजवळ ठेवायचा आहे. ठीक आहे. आणि बाप्पांना मनोभावे प्रार्थना करायची आहे.
जवळपास प्रत्येक संकष्टी चतुर्थीला तुम्ही हा उपाय करू शकतात आणि तो धागा नेहमीसाठी तुम्ही जवळ ठेवत जा आणि प्रत्येक संकष्टी चतुर्थीला तुम्ही तोच धागा हातामध्ये घेऊन परत तुम्ही असा उपाय करून तो तुमच्या जवळ ठेवत जा. तर हा उपाय केल्यामुळे जी काही प्रॉब्लेम असतील आपल्या पार्टनरच्या आयुष्यामध्ये, जे काही प्रॉब्लेम झाले असतील, जे काही टेन्शनमध्ये असतील, काळजी असेल तर ती त्यांची दूर होईल. यानंतर बघा, तुमचा बिझनेस आहे किंवा काही तुमचं नोकरी वगैरे असेल तर त्यामध्ये तुम्हाला काही समस्या असतील तर गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन हिरवे मूग तुम्हाला दान करायचे आहे. हिरवे मूग, मुगाची डाळ नाही तर हिरवे मूग, अख्खे मूग जे आहे तर ते तुम्हाला बाप्पांना अर्पण करायचे आहे. चतुर्थीच्या दिवशी जर तुम्ही हिरवे मूग अर्पण केले तर तुमच्या नोकरीसंबंधी, व्यवसायासंबंधी ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होतात. यासोबतच बघा, गणपती बाप्पांना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दुर्वा, जास्वंदाचं फूल हे तुम्हाला अर्पण करायचंच आहे. बाप्पांच्या या अत्यंत प्रिय गोष्टी आहेत. हे केल्यामुळे आपल्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी ज्या आहेत त्या दूर होत असतात. त्यानंतर अनेक दिवसांपासून काही एखादं अडकलेलं काम असेल तर ते पूर्ण होत नसेल तर गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये तुम्हाला हिरव्या वस्तूचं दान करायचं आहे. मग हिरवी वस्तू बघा तुम्ही काही हिरवे फळ तुम्ही दान करू शकतात किंवा हिरवं कापड तुम्ही कोणाला एखाद्या गरीबाला वगैरे पण तुम्ही दान करू शकतात, तसं सुद्धा चालेल. तर हिरव्या वस्तूंचं तुम्हाला दान करायचं आहे किंवा एखादी उपयोगी वस्तू अजून हिरव्या कलरची जी तुम्हाला माहीत असेल, जी उपयोगी आहे तर ती तुम्ही दान करू शकतात. यासोबतच चतुर्थीच्या दिवशी बघा तुम्हाला भिजवलेले हिरवे मूग जे आहे तर ते तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहे. म्हणजे तुम्ही खिडकीमध्ये किंवा तुमची गच्ची असेल, टेरेस असेल तर तिथे तुम्हाला हिरवे मूग जे आहे तर ते तुम्हाला ठेवायचे आहे की जेणेकरून पक्षी ते खातील. तर यामुळे गणपती बाप्पांचा आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळतो, कुटुंबामध्ये आनंद, सुख, समृद्धी वाढ वाढ वाढायला लागते. तर त्यामुळे तुम्हाला अशा अगदी सोपे सोपे हे उपाय करायचे आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गणपती बाप्पांच्या प्रिय वस्तू त्यांना आजच्या दिवशी अर्पण करायचे असतात. म्हणजे बघा, गणपती बाप्पांना दुर्वा, त्यानंतर जास्वंदाचं फूल हे अत्यंत प्रिय आहे तर ते आपल्याला त्यांना अर्पण करायचं आहे की जेणेकरून बाप्पा मग आपल्याला आपल्या पण मनातल्या इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण करतात, घरामध्ये सुख समृद्धी ते आण आणत असतात. तर बघा, ही अत्यंत महत्त्वाची माहिती संकष्टी चतुर्थीची ही मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.